श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 2 December. आजचे बोधवचन: आपण कोणाचे तरी होऊन राहावे, गुरुचे किंवा देवाचे तरी. श्रीराम. आपण आपल्या देहाच्या, मनाच्या आणि बुद्धीच्या बळावर भगवंताला पाहू शकणार नाही, जाणू शकणार नाही आणि अनुभवू शकणार नाही. महासागर स्वबळावर पार करता येत नाही, जहाजाची मदत लागते. त्याप्रमाणे भगवंत प्राप्तीसाठी गुरुला किंवा देवाला अनन्य भावे शरण जावे. गुरुचे तरी किंवा देवाचे तरी होऊन राहावे. स्थूल डोळ्यांनी स्थूल जगत पाहता येते. स्थूल जगत अनेकविध आहे, ते पाहताना दृष्टी पांगते. सूक्ष्म आणि अद्वैत म्हणजे एकच एक भगवंत पाहण्यासाठी तशी सूक्ष्म आणि एकावर केंद्रित होणारी एकाग्र अशी ज्ञानदृष्टी हवी. अनेकविध स्थूलाला भेदून जाणारी आणि थेट सूक्ष्माला भिडणारी तीक्ष्ण दृष्टी हवी. स्थूलाचा ज्ञान केल्याशिवाय अशी ज्ञानदृष्टी शक्य नाही. त्यासाठी गुरु किंवा देवाचे होऊन राहावे. अर्जुनाला फक्त पोपटाचा डोळाच दिसला म्हणून तो त्याचा भेद करू शकला. झाडाची पाने, फांद्या, वरचे आभाळ, भोवतालचा परिसर हे त्याला काही दिसत नव्हते. तसे एका गुरुवर किंवा देवावर लक्ष केंद्रित केल्याशिवाय आत्मवेध साधणार नाही. गीता सांगते, व्यवसायात्मिका बुद्धिः एकेह कुरुनंदन बहुशाखाही अनंताश्च बुद्धयो व्यवसायिनाम. म्हणजे व्यवसाय अथवा कर्माचा निश्चय करणारी बुद्धी एकाग्र असावी लागते. कारण ज्यांच्या बुद्धीचा एकच एक निश्चय होत नाही त्यांची बुद्धी अनेक फाटे फुटलेली व अनंत प्रकारची असते. म्हणून संपूर्ण शरणभाव हा एकच मार्ग आहे.
श्री गुरु आणि देव सर्वव्यापी आहे. आपल्या अंतर्यामी पण ते आहेत. आपला संपूर्ण शरणभाव त्यांना कळला की त्यांची कृपा तत्काळ होते. एक सद्गुरू आपल्या शिष्याकडे गेले. शिष्याने गुरूंचे स्वागत केले. प्राशन करण्यासाठी त्याने गुरूंना दूध दिले, पण त्यांनी दुधाचा स्वीकार केला नाही. गुरूंनी कारण सांगितले. ते म्हणाले, या दुधात साय आहे, म्हणून मला ते नको. कपात दूध ओतताना त्यात चुकून साय पडली. त्यावेळी शिष्यपत्नीला वाईट वाटले आणि तिच्या तोंडून खंत बाहेर पडली. हा पूर्ण शरणभाव नव्हे. एकलव्यासारखा शरणभाव हवा. त्याच्या शरणभावाने मातीच्या पुतळ्यातही गुरुत्व निर्माण झाले. नामदेवाच्या शरणभावाने पाषाणाच्या मूर्तीत देवत्व प्रकट झाले आणि त्या देवाला नामदेवाने नैवेद्य भरवला. एका गुरुशिवाय किंवा एका देवाशिवाय दुसरं काही दिसत नाही असे ज्याला होते त्याच्यासाठी गुरुला किंवा देवाला दगड मातीतही प्रकट व्हावे लागते. त्यासाठी हातचे काही न राखता देवाचे किंवा गुरुचे होऊन राहावे लागते. गोंदावल्याला नदीकाठी झोपडी बांधून एक रामदासी राहत असे. चार घरी पीठ मागून ते पाण्यात मिसळून पीत असे आणि उरलेल्या वेळी रामनाम घेत असे. श्री Maharaj भिक्षेसाठी त्याच्याकडे गेले. मागून आणलेले सगळे पीठ त्याने झोळीत टाकले. याला सर्वस्वाचे दान म्हणतात. श्रीमंतांपेक्षा अधिक दिले. सद्गुरू व देव यांना हे बरोबर समजते व त्याप्रमाणे ते कृपा करतात. म्हणून आपण कोणाचे तरी होऊन राहावे, गुरुचे किंवा देवाचे तरी. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.